अखिल भारतीय भिक्खू संघाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आज शांती मार्च रॅली काढण्यात आली. देशभरातील दोनशेहून अधिक भिक्खूंनी या रॅलीत भाग घेतला. दादर इथल्या स्काउट गाईड सभागृहापासून ते चैत्यभूमीपर्यंत ही रॅली काढण्यात आली. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी सहकुटुंब या रॅलीत सहभाग घेत बाबासाहेबांना वंदन केलं.
बाबा साहब आंबेडकर जी का यूनाइटेड इंडिया का जो सपना है, जो हिंदू मुस्लिम का विवाद हो, दलित हिंदू का विवाद हो या और भी कोई विवाद हो, ये विवाद सब खत्म होना चाहिए। और जो हिंसक जो आंदोलन कई कई होते हैं उसको हम सब लोगों ने रोकना चाहिए। लोकतंत्र के माध्यम से हमें आंदोलन करने का अधिकार है, लेकिन हिंसक आंदोलन नहीं होना चाहिए। इसी तरह की हमारी भूमिका है और हम बाबा साहब के मिशन को मजबूत करने के लिए आगे बढ़ते रहेंगे और बाबा साहब का सपना पूरा करेंगे।
बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून चैत्यभूमीवर अनुयायांचा जनसागर लोटला असून इथल्या व्यवस्थेवर त्यांनी समाधान व्यक्त केलं आहे.
बाबासाहेबांनी जे अनंत उपकार केलेले आहेत आणि बाबासाहेबांनी जे आम्हाला जे आम्हाला तीन हजार वर्षापूर्वीपासून जे गुलामीचं जे हे होतं जीवन, त्याच्यातून आम्हाला मुक्त केलं आहे आणि बाबासाहेबांनी जो माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिलेला आहे, त्यासाठी आम्ही आज अभिवादन करायला येतो आहे.
मी बारावीला शिकत आहे आणि हा शिक्ष या शिक्षणाचा अधिकार माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे मिळाला आहे आणि मी त्याचा लाभ जरूर घेईन आणि काहीतरी माझ्या जीवनात असं करेन की मा त्यामुळे माझ्या धर्मालाही काहीतरी फायदा व्हायला हवा, असं काहीतरी मी करेन.
महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सदुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज मी आणि माझे काही सहकारी नाशिकवरनं त्यांना अभिवादन करण्यासाठी रात्री अडीच वाजेपासून इथं आलेलो आहोत. बाबासाहेबांचा एक संदेश मी सर्वांना सांगू इच्छितो की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.